नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत परभणी जिल्हा जिंतूर तालुक्यामध्ये एका शेतकऱ्याची आपण भेट घेणार आहोत. त्यांनी आपलं ग्रीन लाईफ ट्रीटमेंटवरील औषध चण्यासाठी वापरलेलं आहे. त्यांनाच आपण त्यांच्या तोंडून विचारू की म्हणजे चण्यामध्ये काय फरक जाणवला आहे, औषधमध्ये काय रिझल्ट आहेत, काय फरक आहे, आपण त्यांच्या तोंडून जाणून
वाघ रंगनाथ वाटाणे.
राहणार?
राहणार वजफ, जिंतूर तालुका, परभणी जिल्हा.
तुम्हाला ह्या औषधबद्दल कोणाकडून माहिती मिळाली?
औषधाबद्दल राजू दांडग्याकडून. तर याला फरक आहे, कारण माळात बी फरक आहे आणि वाढीत बी फरक आहे.
म्हणजे आपलं काय, आपण अगोदर काय खत टाकलाय का याला?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. आणि फवारणी?
फवारणी तुमच्याच सोबतची आहे. काय आम्ही काहीच नाही.
म्हणजे ग्रोथ सम्राट चार्जरची फवारणी घेतली पहिली.
हां,
नाही.
आणि पुढे वापरायचं
पुढे वापरायचे
पूर्णच करायचं.
शेतात कधी वाढवायचे?
ते तुमचे काही वाढवायचे ते ते तुमच्या हिशोबाने, पण आता हे औषध आपल्याला म्हणजे हमी ठेवायची.
अशा प्रकारे आपण आज परभणी जिल्ह्यात येऊन शेतकऱ्याची भेट घेतली आहे. त्यांच्या तोंडूनच आपण चण्याला त्यांना काय रिझल्ट मिळाले आपण त्यांच्या तोंडून ऐकलेले आहेत. आज त्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की आपण सुद्धा समोर कंटिन्यू करायचं आणि समोर शेतकऱ्यांना सुद्धा प्रवृत्त करायचं आणि आपले औषधं वापरायला सांगायचे. अशा प्रकारचे आपले ग्रीन लाईफचे रिझल्ट आहेत. आपण सुद्धा ग्रीन लाईफ वापरून आपले उत्पन्न वाढवून घ्या.
कॉल पडले का नाही घरी कॉल पडतो.
नाही, माझा मोबाईल घरी आणि तुमच्याच येऊन करून पाहतो. तुमचा आहे नंबर?
हो आहे. मला फोन आलता बाबा त्याचा.
हां.